बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन आपला सरपंच आहे आज मी कडीपाचा वाढदिवस प्रथम वाढदिवस साजरा केला आहे वाढदिवस साजरा करण्याचा उद्देश एवढाच आहे की माझ्यासारखा प्रामाणिक काम करून भ्रष्टाचार बाहेर काढल्यामुळे माझ्यावर पोलीस पोलीस प्रशासनाकडनं नाहक कडीपाडी केली होती तर मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते निर्मिडपणे पारदर्शतापणे काम करत असतात पोलीस प्रशासन व स शासकीय अधिकारी काही राजकीय हस्तक्षेमुळे आमच्यासारख्यावर खोटे गुन्हे दाखल करून जाणून बुधून हे तडीपारी केली जाते पण आम्ही या कुठल्याही याला घाबरणार नाही ना आम्ही आमचं काम पारदक्षतापणे करतच राहणार कारण आम्ही चांगल्यासाठी देखील भांडत असतो आणि जे चुकीचं काम करतात त्यावर देखील आम्ही मांडणी करत असतो उदाहरण झालं तर परवा झालेलं माड्याची घटना जे माडा तालुक्यात झाले सोला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार यांनी जे एका आय पी एस अधिकाऱ्यांना सरकारी कामात जे अडथळा केले त्यांच्या विरोधात देखील म्हणजे त्यांनी जे चुकीचं का काम केलं संविधानिक पदावर बसून त्यां आणि आय पी एस अधिकाऱ्याची पापण करण्यासंदर्भात म्हणजे तो अड अर्थातच जे आय पी एस अधिकारी अंजना कृष्णा मॅडम आहेत यांच्या समर्थनात देखील मी आंदोलन करत आहे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जे चांगलं काम करतो आहे नेहमीच सामाजिक कार्य माहिती अधिकार कार्यकर्ता पत्रकार त्यांच्या पाठीशीच असतात मग आम्हाला संपवण्याचं काम काही राजकीय व काही नेता मंडळी करत आहे आम्ही यांना भी भीक घालणार नाही त्यामुळेच आज माझा प्रथम वाढदिवस तडीपालीचा रद्द झाल्यामुळेच केलं आहे तुमच्यावर जे तडीपारी केली होती ते बेकायदेशीर त्यात तुमचं पण नाही का हो शंभर टक्के बेकायदेशीर होतं कुठं माझ्यावर येतंदरीत जो गुन्हे ते देखील तपासावर आहेत कुठली शिक्षा झालेली नाही काय नाही स चुकीच्या पद्धतीने माझ्यावर गुन्हे दाखल केलेत तो न्यायालयीन भागत आहे न्यायालयात मी त्याची दाद मागणार शंभर टक्के आता हे इथं बोलणं योग्य नाही न्यायालय ठरवतील मी काय न्यायाधीश नाही पण माझ्यावर जे झालेलं अन्याय ते मांडणी त्यांना माझं काम आहे आणि ज्यांनी माझ्यावर हे अन्याय केलं ज्यांना न्यायालय व मानवी अधिकार व मानवी हक्क आयोगात ज्यांना मी ऑलरेडी ज्यांचं सर्व काही केलेलंच आहे ताजा बातम्यांसह ठळ घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाइक करा शेअर करा व सब्स्क्राईब करा विसरू नका